संविधानाचा ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, युवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, भगवंता साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान. जय संविधान, भारतीय संविधानाचा
जय संविधान. जय असो.
सातारा जिल्ह्यातील सर्वपक्षीय आंबेडकरवादी, मानवतावादी, संविधानवादी, परिवर्तनवादी विचार संघटनेच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांची भेट घेतली होती. भेटीचं कारण, काल वडूज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष सन्मान्य संजय तात्या गाडे यांना फोनवरून अतिशय खालच्या भाषेमध्ये आणि हिटलरवादी पद्धतीनं काल जी भाषा वापरली ते घनश्याम सोनवणे, त्या घनश्याम सोनवणेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी, त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करण्यासाठी आज आम्ही सर्व पक्षीय नेत्यांनी समीर शेख साहेबांची भेट घेतली आणि त्यांना आज आमचं जे सविस्तर निवेदन आहे ते निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्या संदर्भानं आमच्या सर्व कार्यकर्त्यांशी अगदी मनमोकळेपणानं आमच्या जे काही मनामध्ये शंका आहेत त्या शंकेचं निरासन होईपर्यंत समीर शेख साहेबांनी आमच्याशी संवाद साधला. आम्ही येत्या 8 दिवसामध्ये जर या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं जर घनश्याम सोनवणे जर कारवाई झाली नाही तर मात्र आम्ही पुन्हा एकदा या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर मोठ्या पद्धतीनं या सातारा जिल्ह्यातील सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटनांना एकत्रित करून या सातारा जिल्ह्यामध्ये आंबेडकरवाद्यांचा आवाज काय असतो, आंबेडकरवाद्यांची ताकद काय असते आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्यांवर जर बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशा तसं कसं उत्तर देता येईल याची चुणूक आम्ही येत्या सोमवारी निश्चितपणे दाखवून देऊ.